नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहूयात आत्ताची महत्वाची घडामोड.
नवीन निवडणूक कार्यक्रमानुसार होणारी फलटण नगर परिषदेची निवडणूक पुन्हा एकदा रंगात आली असून सर्वच पक्षाचे उमेदवार आणि पक्षप्रमुख प्रत्येक प्रभागात जाऊन घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत आहेत. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील यांनी फलटण शहरात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात नेहमीच योगदान देणारे सावकार मनेर या कुटुंबियांची भेट घेतली. प्रभाग क्रमांक 13 मधील भडकमकर नगर येथे माजी नगरसेवक जाकीरभाई मनेर यांच्या निवासस्थानी सर्व मनेर सावकार कुटुंबियांची भेट देऊन आगामी निवडणुकीत आपले योगदान बहुमूल्य आहे असे आवाहन त्यांना केले. सावकार मनेर कुटुंबीय मागील 3 पिढ्यांपासून लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्यासोबत सदैव होते आणि आजही रणजितदादांच्या पाठीमागे सावकार मनेर कुटुंबीय खंबीरपणे उभे राहील असे मनेर सावकार कुटुंबियातील गुलाम घोष सावकार मनेर आणि जाकीरभाई मनेर यांनी सांगितले.
फॅमिलीच्या घरी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच आमदार सचिन कांबळे पाटील, युवा नेते अभिजित भैया नाईक निंबाळकर व आमचे युवा नेते सुशांत भैया नाईक निंबाळकर यांनी आज सावकार फॅमिलीला एक घरगुती बैठक ह्या निमित्त आम्ही आलेलो आहे. काल 2 दिवसापूर्वी जो प्रसंग घडला की बाबा काय आमच्या घरातल्या काय भागातल्या लोकांनी घरातल्या काही व्यक्तीने असं असं काय केलं तर ते त्या घराशी त्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाशी सावकार फॅमिलीचा काडी मात्र संबंध नाही. कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकरापासून तसेच सावकार फॅमिलीतले गुलाम गोस सावकार, त्याच्यानंतर मी स्वतः जाकीरभाई मणेर आणि आता आमच्यानंतर तिसरी फॅमिली म्हणजे तिसरी पिढी ही एक हिंदूराव नाईक निंबाळकरापासून रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्यापासून अभिजित भायापर्यंत तसेच आमदार साहेबापर्यंत ही पिढी सावकार पिढी हे नेत्यांच्या फॅमिलीशी, रणजितदादाच्या फॅमिलीशी आम्ही फॅमिली संबंध आहेत, आमची फॅमिली रिलेशन आहे आणि आमचे भावापलीकडचे रिलेशन आहे आणि नेत्यांनी आम्हाला मुलगा म्हणून मानलेला आहे आणि प्रत्येक घरातला हा व्यक्ती रणजितदादाच्या फॅमिलीतला व्यक्ती आहे. तर दादा, आम्ही आमच्या सावकार फॅमिलीच्या वतीने मी आता सगळ्यांच्या गवाहीने तुम्हाला शब्द देतो की बाबा आपण किसके साथ में रहने का, किसके साथ में रहने का आपण?
तर आम्ही सर्व फॅमिली छोटीशी बैठक, आमची घरगुती बैठक, ह्या बैठकीला ह्या चौघा पाच जणांनी उपस्थिती केली व नगराध्यक्षाच्या उमेदवाराला उमेदवार म्हणून शमशेर नाईक निंबाळकर यांच्या संदर्भातले घरगुती बैठक झालेली. त्या बैठकीत आमच्या घरातल्या काय एखाद्या व्यक्तीने काय XYZ केलं असेल तर ते व्यक्तीचा आमचा त्या व्यक्तीचा आमचा काय काडी मात्र संबंध नाही. आणि आमची सावकार फॅमिली कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकर आणि आमच्या घराचे प्रमुख गुलाम गोस सावकार आणि त्याच्यानंतर मी आणि माझ्यानंतर आमची मुलं, हे तीन पिढीचे ऋणगत संबंध आहेत आणि तसेच संबंध तसेच राहणार, त्याच्यात काडी मात्र फरक होणार नाही. आणि आम्ही शमशेर नाईक निंबाळकर नगराध्यक्षपदाचे उमेदवार व आमच्या वार्डातले फलटण शहरातले जितके बी आमचे उमेदवार आहेत त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहणार आहोत. आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी व आमदार साहेबांनी आमच्या समाजासाठी शादी खाण्यासाठी, कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकरचं स्वप्न होतं की मुस्लिम समाजासाठी एक शादीखाना व्हावं आणि शादीखान्याचं स्वप्न पूर्ण खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन कांबळे पाटील यांच्या फंडातून त्यांनी करून दिलं आणि ते काम संपूर्ण पूर्ण कागदपत्री मंजूर झालेलं आहे. आणि माझं खास करून मुस्लिम समाजाला आव्हान आहे की आपण शमशेरदादा, रणजितदादा, अभिजित भैया, सचिन कांबळे पाटील हे आपल्या समाजाच्या प्रत्येक कामाला आणि खास करून वहिनीचं नाव घेण्याचं कारण काय की वहिनींनी आज जे वहिनींनी नेत्यानंतरचे जे ऋणसंबंध की बाबा नेत्यांची जे परंपरा चालत आलेले आहेत हे जिजा वहिनीने असेच कायमस्वरूपी आज गेले 20-25 वर्षे जिजा वहिनी सांभाळत आहे, तर त्यांचंसुद्धा आम्ही सावकार फॅमिलीच्या वतीने त्यांचं बी आभार मानतो. आणि असंच सदैव तुमचं प्रेम आमच्या फॅमिलीवर राहो. आणि सावकार फॅमिलीच्या साक्षीने मी तुम्हाला शब्द देतो. पहिलं सावकार फॅमिलीच्या सगळ्या फॅमिलीच्या लोकांना विचारतो की बाबा आता दादांना शब्द देऊ का मी की दादांच्या मागं आपण उभा राहायचं का?
होय.
राहायचं का?
होय.
दादा, आता आम्ही सावकार फॅमिली तुम्हाला शब्द दिलेला आहे, आम्ही तुमच्याबरोबर कुठल्याही प्रसंगाला, कुठल्याही क्षणाला आम्ही नुसतं शमशेर नाईक निंबाळकरांचं नाही तर फलटणमधले जितके बी उमेदवार आहेत आणि जितके मुस्लिम समाजाचे जी काय मतदार आहेत तर त्यांनी ठामपणे मुस्लिम समाजाचे उमेदवार न बघता किंवा मुसलमानाला मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली म्हणून हे नाही बघता की दादाने मुस्लिम समाजासाठी काय केलंय आणि दादाने मुस्लिम समाजासाठी, आमदार साहेबांनी मुस्लिम समाजासाठी शादीखाना आणि जे काय समाज नेत्यांच्या परंपरा चालवत आलेल्या आहेत ते त्यासाठी मुस्लिम समाजाला आव्हान करण्यात येत आहे की आत्ता आमदार सचिन कांबळे पाटील, रणजित दादा, शमशेर नाईक निंबाळकर व अभिजित भैया, सुशांत भैया यांच्या पाठीशी संपूर्ण मुस्लिम समाजाने राहावं ही नम्र विनंती करण्यात येते.
परिवारातर्फे सर्वप्रथम आपलं सहर्ष स्वागत करतो, मनापासून स्वागत करतो. स्वर्गीय लोकनेते माजी खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांच्यापासून आमचे जे ज्येष्ठ आमचे कुटुंब प्रमुख मान्य श्री गुलाम गोस हाजी कोंडाजीबाई सावकार यांचा जिव्हाळा असलेले घरगुती संबंध आणि त्यानंतर आमचे चुलते मान्य श्री जाकीरभाई सावकार यांनी आपणा नेत्यांबरोबर आणि खासदारांसोबत आणि शमशेरदादांसोबत हा जो जिव्हाळा जपलाय आणि ह्याच्यानंतर पूर्ण आमची जी तिसरी पिढी आहे ही पण तुमच्यासोबत आहे, असो आणि आयुष्यभर तुमच्यासोबतच राहो. ही आमचा इतिहास पूर्णपणे ग्वाही देत आहे आणि तसेच आपण आल्याबद्दल आपले सहर्ष स्वागत करत आहे.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.